मुलांची exam संपलेली आहे, तर त्यांच्यासाठी काहीतरी गोड सरप्राईज करायचे, तर त्यासाठी मी बनवत आहे गव्हाच्या पिठाचा बनाना केक. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात.
सर्वप्रथम आपण केकचा टीन तयार करून घेऊयात. तर ज्या भांड्यात आपल्याला केक बेक करायचा आहे ते भांडं बटर पेपरवर ठेवायचे, साईडने मार्किंग करायचे आहे आणि मग बटर पेपर आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तो भांड्यामध्ये ठेवायचा आहे, म्हणजे आपल्याला योग्य त्या आकाराचा बटर पेपर मिळतो. या ठिकाणी आपला केकचा टीन तयार झालेला आहे. आता यानंतर आपण चोको चिप्स जे आहेत तर ते तयार करून घेऊयात. तर माझ्याकडे चोको चिप्स नाही आहेत, तुमच्याकडे असतील तर तुम्ही डायरेक्ट ते वापरू शकता. मी या ठिकाणी चॉकलेट कंपाऊंडचा वापर करत आहे. चॉकलेट कंपाऊंड आपल्याला बारीक बारीक तुकड्यांमध्ये कट करून घ्यायचा आहे. मी या ठिकाणी अशा पद्धतीनं त्याचं चॉपिंग करते. जर तुमच्याकडे दोन्हीही नसेल तर तुम्ही डेअरी मिल्कचा वापर या ठिकाणी करू शकता आणि जर तेही वापरायचं नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी ड्रायफ्रूट्स किंवा टुटी फ्रुटी वापरू शकता. हे जे चॉकलेट आहे वन फोर्थ कप चॉकलेट या ठिकाणी मी घेतले, थोडंसं एक्स्ट्रा आहे ते देखील मी यामध्ये ॲड करते. आता यामध्ये आपण एक टीस्पून गव्हाचं पीठ घालायचे आणि ते या चॉकलेटला चांगलं लावून घ्यायचं आहे. आता हे आपण बाजूला ठेवूयात आणि पुढची तयारी करूयात.
आता यानंतर लगेचच मेजरिंग कपने आपण दीड कप गव्हाचं पीठ मोजून घेतलेलं आहे. हे पीठ जे आहे ते मी एका चाळणीमध्ये टाकून घेते. यानंतर मोजून एक टीस्पून बेकिंग पावडर आणि अर्धा टीस्पून बेकिंग सोडा म्हणजेच खाण्याचा सोडा घ्यायचा आहे. हे सर्व चांगलं आपण चाळून घ्यायचं आहे. पीठ चाळून आपलं या ठिकाणी तयार झालेलं आहे. आता हे देखील बाजूला आपण ठेवूयात आणि आता ड्राय इन्ग्रेडियंट आपले सगळे तयार झालेले आहेत. आता आपण पुढची तयारी करूयात. आता एका मिक्सरच्या जारमध्ये आपण दोन पिकलेली केळी अशा पद्धतीनं साल काढून त्याचे तुकडे करून घेणार आहोत. यानंतर थ्री फोर्थ कप शुगर या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे. मेजरिंग कपच्या मापाने सर्व साहित्य मोजून घ्यायचे. सोबतच आपण अर्धा कप तेल घेणार आहोत. तर हे विदाऊट फ्लेवरचं तेल आहे. या ठिकाणी मी सनफ्लावर ऑइलचा वापर केलेला आहे. तेल टाकल्यानंतर साखरेमधील जो कचरा आहे तो वरती आलाय, तो मी काढून घेतलाय आणि नंतरच पुढची प्रोसिजर करत आहे. यामध्ये एक टीस्पून आपण व्हॅनिला इसेन्स घालायचा आहे आणि मिक्सरमधून हे जे सर्व साहित्य आहे ते चांगलं बारीक करून घ्यायचं आहे.
मिक्सरमधून सर्व साहित्य मी बारीक करून घेतलेलं आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आता यामध्येच आपण सुरुवातीला वन फोर्थ कप दूध घालणार आहोत. दूध देखील यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचे. मिक्सर थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. दूध देखील मिक्स झालेलं आहे. आता आपण पातेलं प्रीहीट करायला ठेवणार आहोत. तर ज्यामध्ये आपला केकचा टीन बसतो त्या साईजचं पातेलं मी या ठिकाणी प्रीहीट करायला ठेवलेलं आहे. तुम्ही कढईचा देखील वापर करू शकता.
मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं सर्व जे मिक्सचर होतं ते मी एका मिक्सिंग बाउलमध्ये ॲड केलेलं आहे. आणि आता या मिक्सिंग बाउलमध्ये थोडं थोडं करून आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे, आपण जे चाळून घेतलेलं होतं ते, आणि कट अँड फोल्ड मेथडनी आपल्याला हे मिक्स करायचं आहे. तर बघा, थोडं थोडं करून सर्व गव्हाचं पीठ मी यामध्ये मिक्स करून घेत आहे. सर्व गव्हाचं पीठ मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपण हँड ब्लेंडरच्या मदतीने याला मिक्स करून घेणार आहोत. स्पॅच्युलाच्या मदतीने देखील तुम्ही हे मिक्स करू शकता, फक्त थोडासा जास्त वेळ लागतो, तर तो वेळ वाचवण्यासाठीच मी या ठिकाणी हँड ब्लेंडरचा वापर केलेला आहे.
आता हे थोडंसं घट्ट वाटत आहे, त्यामुळे परत एकदा यामध्ये मी वन फोर्थ कप दूध घातलेलं आहे. दूध घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे सगळं मिक्स करून घेणार आहोत. सुरुवातीला आपण केळीसोबत आणि साखरेसोबत आणि तेलासोबत वन फोर्थ कप दूध घातलेलं होतं आणि त्यानंतर आपण गव्हाचं पीठ यामध्ये मिक्स करून घेतले. तर आपल्याला हे दूध ॲड करत करत याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. परत मी वन फोर्थ कप दुधाचा वापर केलेला होता, म्हणजे आतापर्यंत आपण जवळजवळ अर्धा कप दुधाचा या ठिकाणी वापर केलेला आहे. आणि हे जे सगळं साहित्य आहे तर ते आपण मेजरिंग कपनेच मोजून घेतलेलं आहे. यानंतर परत मी जवळजवळ अर्धा कप म्हणजेच वन फोर्थ कपच्या अर्धा कप जवळजवळ तीन टेबलस्पून दूध या ठिकाणी मी वापरलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता की अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्या बॅटरची हवी, म्हणजे रिबीन लाईक कन्सिस्टन्सी पाहिजे. बॅटरची हवी ती कन्सिस्टन्सी आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे. आता यामध्ये आपण चोको चिप्स टाकणार आहोत. तर मी हे जे चॉकलेट कंपाऊंड कट करून घेतलेले जे तुकडे आहेत ते यामध्ये घातलेत. हे सगळं चांगलं मिक्स करून घेतले. आता हे जे बॅटर आहे हे आपण केकच्या टीनमध्ये टाकूयात. सर्व बॅटर आपण या केकच्या टीनमध्ये ओतून घेतलेलं आहे. आता सर्व बॅटर टाकल्यानंतर या केकच्या टीनला चांगलं टॅप करायचं आहे, म्हणजे काही एअर बबल्स असतील तर ते निघून जातील. आता यावरती फक्त डेकोरेशनसाठी मी काही काजूचे तुकडे लावत आहे. या ठिकाणी तुम्ही टुटी फ्रुटीचा देखील वापर करू शकता. कलरफुल टुटी फ्रुटीमुळे केक दिसायला अतिशय छान दिसतो. आता हे सर्व झाल्यानंतर प्रीहीट केलेल्या पातेल्यामध्ये आपण हा केकचा टीन ठेवणार आहोत. तर बघा, गॅसची फ्लेम ही आपल्याला एकदम झिरो ठेवायची आहे आणि झिरो फ्लेमवरती आपल्याला हा जो केक आहे आपल्याला बेक करून घ्यायचा आहे. जर आपण मीडियम हीटवरती जर केक ठेवला तर पंचेचाळीस मिनिटांमध्ये हा केक बेक होईल. परंतु जर का आपण एकदम झिरो फ्लेमवरती हा जर केक बेक करायला ठेवला तर जो साईडचा जो पोर्शन असतो केकच्या बाजूचा तर तो खूप जास्त करपणार नाही किंवा जास्त टणक होणार नाही. त्यामुळे एकदम झिरो फ्लेमवरती आपल्याला हा केक बेक करून घ्यायचा आहे. पंचेचाळीस मिनिटाच्या नंतर थोडासा सुगंध यायला सुरुवात होते व्हॅनिलाचा किंवा एक बेकिंगचा जो वास असतो तो यायला सुरुवात होते. तर हा जो केक आहे मी जवळजवळ एक तास वीस मिनिटे बेक करून घेतलेला आहे. मध्ये मी एकदा पंचेचाळीस मिनिटानंतर चेक करून बघितलं होतं, तर त्यावेळेस केकचा जो पोर्शन आहे वरचा तर तो पूर्ण ब्राऊन झालेला पाहिजे. जर तो ब्राऊन झालेला नाहीये तर याचा अर्थ केक जो आहे तो आपला पूर्ण बेक झालेला नाहीये. केक जो आहे साईडने बेक व्हायला सुरुवात होते, त्यामुळे जेव्हा आपल्याला तो चेक करायचा आहे तेव्हा त्याच्या मधोमध आपण चाकू घालून किंवा एखादी टूथपिक घालून तुम्ही चेक करू शकता. जर का बॅटर त्या टूथपिकला आणि चाकूला लागलं नाही तर आपला केक या ठिकाणी बेक झालेला आहे. परंतु जर का पाहूनच जर आपल्याला समजायचं असेल तर वरच्या साईडने जेव्हा आपला केक ब्राऊन होतो त्यावेळेस आपला जो केक आहे तो पूर्णपणे बेक झालेला आहे असं समजावं. आता हा केक पूर्ण बेक झालेला आहे, हा मी आता काढून घेते. आता याला थोडंसं पाच दहा मिनिट थंड झाल्यानंतर चाकूने त्याच्या साईड ज्या आहेत त्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि यानंतर केक एका चाळणीवरती आपण थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. एक ते दोन तास मी जवळजवळ हा केक थंड होण्यासाठी ठेवला आणि मग त्यानंतर आपण आता याला कट करून बघूयात. दोन तास केक आपल्याला थंड करून घ्यायचा आहे, तर त्यासाठी काय केलेलं आहे, खालच्या साईडनी हा जो आहे जाळीवरती ठेवलेला आहे आणि वरतून एक रुमाल मी झाकून ठेवलेला आहे. गरम केक झाकून ठेवायचा म्हटलं तर त्यावरती पातेलं किंवा दुसरं काही झाकून ठेवलं तर त्याला मॉइश्चर पकडण्याची किंवा वाफ धरण्याची शक्यता आहे, त्यामुळे यावरती मी रुमाल झाकून ठेवलाय.
आता यानंतर आपण हा केक जो आहे तो कट करून बघूयात. तर तुम्ही पाहताय की कट करताना देखील तो चांगल्या पद्धतीनं कट होतोय. जर आपण गरम गरम केक कट केला तर तो व्यवस्थित कट होत नाही, त्यामुळे थंड झाल्यावरच शक्यतो केक कट करावा. या ठिकाणी स्पंज देखील तुम्ही बघू शकता की चांगला स्पॉन्जी केक या ठिकाणी झालेला आहे. व्यवस्थित असा जाळीदार हा केक आपला बनलेला आहे. आता याची तुम्ही योग्य त्या आकारामध्ये तुम्ही याचे पीसेस कट करू शकता. असेच पीसेस कट करून तुम्ही ते एखाद्या डब्यामध्ये जरी भरून ठेवले तरी दोन दिवस हा केक खराब होत नाही. तर हा जो केक आहे अशा पद्धतीनं तुम्ही चहासोबत सर्व करू शकता किंवा तसाच खाण्यासाठी देखील तो चवीला अतिशय छान लागतो. माझ्या मुलीचा जो आहे हा फेवरेट केक आहे, त्यामुळे तिची एक्झाम संपल्यानंतर मी हा केक तिच्यासाठी ॲज अ सरप्राईज म्हणून बनवला आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात वेगळ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.